नमस्कार, pallavi'recipesमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण नवरात्री फराळ पदार्थ भाग पाचमध्ये उपवासाच्या दोन रेसिपी पाहणार आहोत. दोन चमचे तुपामध्ये आज आपण उपवासाच्या दोन रेसिपी पाहणार आहोत. एक म्हणजे शेंगदाणे लाडू व दुसरे म्हणजे शेंगदाणे चक्की. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्याच्यामध्ये दोन कप आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे टाकल्यानंतर आपल्याला कमी गॅसवरती शेंगदाणे सतत हलवत दहा मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, म्हणजे शेंगदाणे चांगले भाजले जातात. जर आपले शेंगदाणे चांगले भाजले तर आपले शेंगदाणा लाडू व शेंगदाणा चक्की छान लागते. याच्यासाठी आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे व कमी गॅसवरती शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. इथे मी शेंगदाणे चार ते पाच मिनिटे झाले कमी गॅसवरती भाजत आहे. शेंगदाणे आता हलकेसे भाजायला चालू झालेले आहेत. अजून आपल्याला चार ते पाच मिनिटे कमी गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जर आपण शेंगदाणे चांगले भाजले तर शेंगदाण्याची सालही लवकर निघते व शेंगदाणे चांगले भाजल्यामुळे शेंगदाण्याच्या लाडूची व शेंगदाण्याच्या चक्कीची चवही छान लागते. याच्यासाठी कमी गॅसवरती आपल्याला शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. आठ ते दहा मिनिटे झाले मी कमी गॅसवरती शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे व गॅस बंद केल्यानंतर एक मिनिटासाठी आपल्याला कढईमध्ये शेंगदाणे ठेवून ते हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगदाणे चांगले कडक होतात व नंतर एका ताटामध्ये काढून ठेवायचे आहेत. थंड झाल्यानंतर आपल्याला एका कपामध्ये शेंगदाणे भरायचे आहेत व एक कप शेंगदाणे साईडला काढून ठेवायचे आहेत व राहिलेले एक कप शेंगदाण्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. साल काढलेले शेंगदाणे आपल्याला चक्कीसाठी वापरायचे आहेत. सर्व शेंगदाण्याचे आपल्याला हाताने चोळून चांगली साल काढून घ्यायचे आहे व नंतर सर्व शेंगदाण्याची साल काढून झाल्यानंतर आपल्याला ते पाकडून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यातील पाला निघून जातो. तुम्ही इथे पाहू शकता मी इथे सर्व शेंगदाण्याची साल काढली आहे व ते पाकडले आहेत आणि ते अर्धे अर्धे करून घेतलेले आहेत. गॅसवरती एक कढई ठेवून त्याच्यामध्ये एक चमचा तूप आपल्याला टाकायचे आहे व पंधरा कट केलेले बदाम त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. एक मिनिटासाठी आपल्याला बदाम टाकून तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. एक मिनिटे आपण बदाम परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काजू टाकायचे आहेत. बदामाला परतण्यासाठी जास्त वेळ लागतो, याच्यासाठी आपण बदाम अगोदर टाकलेले आहेत. आता नंतर त्याच्यामध्ये आपल्याला काजू टाकायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे दुसरे कोणतेही ड्रायफ्रूट टाकू शकता. इथे मी नंतर एका मिनिटाने त्याच्यामध्ये काजू टाकलेले आहेत. इथे मी दहा काजू कट करून घेतलेले होते, ते काजू मी कढईमध्ये टाकलेले आहेत व काजू टाकल्यानंतर आपल्याला अजून एक मिनिटे ते भाजून घ्यायचे आहेत व एक मिनिटांनी नंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकायचे आहे व एक कप गूळ घ्यायचा आहे. शेंगदाणा चक्कीसाठी आपल्याला एक कप गूळ घ्यायचा आहे, कारण आपले शेंगदाणेही एकच कप होते. एक कप शेंगदाण्यासाठी एक कप गूळ हे अगदी योग्य प्रमाण आहे. आपल्याला गूळ टाकल्यानंतर तुपामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे गूळ चांगला वितळतो. गुळाचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. पाणी ओतण्याची काही गरज नाही, कारण आपण तूप टाकलेले होते, त्याच्यामुळे तूप टाकल्यामुळे गूळ चांगला वितळतो व शेंगदाणा चक्कीला शाईनही छान येते आणि आपली शेंगदाणा चक्की ही चिवटही होत नाही. ती शेंगदाणा चक्की खाताना ती दाताला चिटकतही नाही. याच्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये तूप टाकायचे आहे. थोड्या वेळानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडे पाणी घ्यायचे आहे व त्याच्यामध्ये थोडा गुळाचा पाक टाकून चेक करायचा आहे. गुळाचा पाक हाताने तुटत नाही, याचा अर्थ पाक अजून आलेला नाही व अजून थोड्या वेळासाठी आपल्याला पाक हलवून घ्यायचा आहे व थोड्या वेळाने अजून आपल्याला वाटीमध्ये थोडासा पाक वतायचा आहे व चेक करून घ्यायचा आहे. पाक वाटीमध्ये टाकल्यानंतर त्याचा आवाज येत आहे, पण आपल्याला अजून एक मिनिटे कमी गॅसवरती पाक परतून घ्यायचा आहे व वाटीत घेऊन आपल्याला नंतर तो चेक करून घ्यायचा आहे व नंतर आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घेऊन नंतर पाक चेक करून घ्यायचा आहे. जर पाक आपल्या हाताने तुटत असेल तर पाक आलेला आहे असा समजायचा आहे व नंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला पाकामध्ये शेंगदाणे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला लवकर मिक्स करून घ्यायचे आहेत, नाहीतर पाक कडक होतो व शेंगदाणे चांगले मिक्स होत नाहीत. याच्यासाठी आपल्याला लवकर शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला शेंगदाणे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपले शेंगदाणे पाकामध्ये चांगले मिक्स झालेले आहेत. एका चॉपिंग बोर्डला मी आधीच तूप लावून ठेवलेले होते. तुम्ही चॉपिंग बोर्डच्या ठिकाणी पोळपाटाचाही वापर करू शकता व त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचे आहे व नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स केलेले शेंगदाणे व गुळाचे मिश्रण आपल्याला ते चॉपिंग बोर्डवरती वतायचे आहे. चॉपिंग बोर्डवरती वतल्यानंतर आपल्याला ते लगेच पसरवून घ्यायचे आहे. इथे आपले मिश्रण वतून झालेले आहे. उलटण्याने ते आपल्याला लगेच पसरवून घ्यायचे आहे व नंतर आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने ते सर्वत्र लाटून घ्यायचे आहे, म्हणजे आपली चक्की ही चांगली सेट होते. ते आपले चक्कीचे सर्व मिश्रण हे पसरवून झालेले आहे. चक्कीचे मिश्रण पसरून झाल्यानंतर आपल्याला लाटण्याला तूप लावून घ्यायचे आहे व आपल्याला ते मिश्रण लाटून घ्यायचे आहे. लाटल्यामुळे आपले मिश्रण हे चांगले सेट होते व त्याला चांगली शाईनही येते व ते दिसायलाही चक्की छान दिसते. व लाटून झाल्यानंतर आपल्याला एका चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहेत. चक्कीला नुसते आपल्याला कट लावून ठेवायचे आहे. चक्की लगेच आपल्याला ती काढून घ्यायची नाही.
कट लावून घेतल्यानंतर आपल्याला चक्की सेट होण्यासाठी अर्ध्या तासासाठी ठेवायची आहे. आवडेल त्या आकारामध्ये चक्कीला कट लावून घ्यायचे आहेत. चक्कीला कट लावून झाल्यानंतर आपल्याला चक्की सेट होण्यासाठी ठेवायची आहे. सर्व चक्कीला कट लावून झाल्यानंतर आपल्याला ती सेट होण्यासाठी ठेवायची आहे व तोपर्यंत आपल्याला शेंगदाण्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. घेतलेल्या एक कप शेंगदाण्यापैकी आपल्याला अर्धे शेंगदाणे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत व इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे व त्याच्यातील अर्ध्या कपापेक्षा कमी गूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे व आपल्याला शेंगदाणे व गूळ जाडसर मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे व नंतर आपल्याला राहिलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत व राहिलेल्या गुळापैकी निम्मा गूळ त्याच्यामध्ये टाकायचा आहे. घेतलेल्या एक कप गुळापैकी मी थोडा गूळ शिल्लक ठेवलेला आहे. साधारणतः सपाट कप गूळ मी टाकलेला आहे. एक कप भरून शेंगदाण्यासाठी सपाट कप गूळ मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे व नंतर आपल्याला भाजून घेतलेले काजू व बदाम त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी किंवा जास्तही करू शकता व ड्रायफ्रूटही ते ऑप्शनल आहे, नाही टाकले तरीही चालेल. काजू व बदाम टाकल्यामुळे शेंगदाण्याच्या लाडूची चवही वाढते व ते अजून जास्त पौष्टिक बनतात. ड्रायफ्रूटमध्ये मोठ्या प्रमाणात पोषणतत्वे असतात, त्याच्यामुळे आपली हाडे मजबूत होतात, तसेच आपली पचनसंस्था सुधारण्यात मदत होते व आपल्या कॅल्शियमचे प्रमाणही वाढते व हाडेही मजबूत होतात. सर्व साहित्य एकत्र केल्यानंतर आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. इथे आपला एक लाडू बांधून झालेला आहे. आता आपण दुसरा लाडू बांधून घेऊ. आवडेल त्या आकारामध्ये आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. छोटे, मोठे किंवा मध्यम आकाराचेही तुम्ही लाडू बांधू शकता. इथे आपण दुसरा लाडू बांधत आहोत. इथे आपला दुसराही लाडू बांधून तयार झालेला आहे. तो प्लेटमध्ये ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला राहिलेले सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्याने आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यास मदत होते. त्याच्यासोबत आपण ड्रायफ्रूटही टाकल्यामुळे हे लाडू अधिक जास्त पौष्टिक बनलेले आहेत. याच्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जाही भेटते. जर तुम्ही नऊ दिवसाचा उपवास करत असाल तर हे अशा प्रकारे तुम्ही लाडू बनवून ठेवू शकता. हे लाडू एक महिन्यापर्यंत चांगले राहू शकतात व रोज तुम्ही एक लाडू खाऊ शकता किंवा हे लाडू तुम्ही लहान मुलांसाठीही बनवून देऊ शकता. अशा पद्धतीने बनवले तर शेंगदाण्याचे लाडू हे खूप जास्त पौष्टिक बनतात व ते आरोग्यासाठीही खाल्लेलेही चांगले असतात. इथे आपले शेंगदाण्याचे लाडू बनवून झालेले आहेत. आता आपण चक्की काढून घ्यायची आहे. उलटण्याच्या साहाय्याने आपल्याला चक्की काढून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला उलटण्याच्या साहाय्याने सर्व चक्की चॉपिंग बोर्डवरून काढून घ्यायची आहे व नंतर आपल्याला जिथून कट मारलेले होते तिथून चक्की आपल्याला तोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व चक्की काढून घ्यायची आहे व नंतर चक्की काढून झाल्यानंतर आपल्याला ती चक्की एका ताटामध्ये ठेवायची आहे.
तर हा चक्कीचा आवाज तुम्ही ऐकलाच असेल व चक्की चांगली खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला पाक हा चांगला कडक घ्यायचा आहे. पाण्यामध्ये पाक टाकल्यानंतर आपल्याला तो हाताने तोडून घ्यायचा आहे. हाताने जर पाक तुटत असेल व तुटताना आवाज येत असेल तर आपला पाक हा चांगला झाला आहे असे समजायचे आहे व चक्कीचा पाक हा चांगला झाला तर चक्कीही चांगली होते. इथे आपली चक्की बनवून झालेली आहे व शेंगदाण्याचे लाडूही बनवून झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही नवरात्री फराळीसाठी शेंगदाणा चक्की व शेंगदाणा लाडू बनवू शकता. हे आदल्यामधल्या वेळेत कधीही तुम्ही खाऊ शकता. ज्यावेळेस तुम्हाला भूक लागली असेल किंवा जर तुम्हाला उपवासामध्ये गोड खाण्याची इच्छा झाली असेल त्यावेळेस तुम्ही हे शेंगदाणा चक्की किंवा शेंगदाणा लाडू खाऊ शकता. तुम्हाला शेंगदाणा चक्की किंवा शेंगदाणा लाडू दोन्हीपैकी कोणता पदार्थ आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही शेंगदाणा चक्की किंवा शेंगदाणा लाडू बनवताना सेंद्रिय गुळाचा वापर करू शकता. सेंद्रिय गूळ वापरल्यामुळे शेंगदाणा चक्की व शेंगदाणा लाडूचा कलर अजून जास्त डार्क दिसतो. सेंद्रिय गूळ आपल्या आरोग्यासाठीही चांगला असतो. धन्यवाद.